नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी Current Mitra या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आहे 26 डिसेंबर 2024. तर आजच्या आपण महत्त्वाच्या जे काही चालू घडामोडी आहेत त्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या करंट अफेअर्सची संपूर्ण माहिती बघणार आहोत. जर आपल्याला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करू शकता. तर पहिला प्रश्न बघू. अलीकडे भारतीय वायुसेनेच्या एलिट 18 फ्लाइंग बुलेट्स स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला फायटर कोण बनली आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मोहना सिंग. त्याचं उत्तर आहे मोहना सिंग. त्याच्याबद्दल दोन पॉईंट महत्वाचे आहेत. स्क्वॉड्रन लीडर मोहना सिंग भारतीय वायुसेनेच्या एलिट 18 फ्लाइंग बुलेट स्क्वॉड्रनमधील पहिली महिला लढाऊ पायलट बनलेली आहे. पॉईंट नंबर दुसरा, तिने जोधपूरमधील तरंग शक्ती या सरावात भाग घेतला, जिथे तिने लष्कर आणि नौदलाच्या उपप्रमुखांना LCA Tejas विषयी मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबर, US मधील वन्यजीवांमध्ये अलीकडे आढळलेल्या कोणत्या रोगाला झोम्बी डिअर डिसीज, कोणता झोम्बी डिअर डिसीज असेही संबोधलं जात आहे? कोणता झोम्बी डिअर डिसीज? त्याचं उत्तर आहे option number B, chronic wasting disease. त्याचं उत्तर आहे क्रॉनिक वेस्टिंग डिसीज. त्याच्याबद्दल एक महत्त्वाचा पॉईंट, या रोगाला क्रॉनिक वेस्टिंग डिसीज म्हणजेच CWD असं म्हटलं जाते, ज्यामुळे संक्रमित प्राणी हरणांसारखे क्षीण होतात आणि विचित्रपणे वागतात. प्रश्न क्रमांक 3, इस्रोने नुकत्याच लॉन्च केलेल्या XPoSat, X ray polarimeter satellite, त्याचं उत्तर एक्सपोसॅटचं काय? एक्स रे पोलॅरिमीटर सॅटेलाइटसाठी अभ्यासाचे प्राथमिक विषय कोणते आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, न्यूट्रॉन तारे आणि कृष्णविवराच्या अभ्यासासाठी. याच्यामध्ये पहिला पॉईंट घ्या. इस्रोने अलीकडे प्रक्षेपित केलेल्या एक्सपोसॅट म्हणजे क्ष-किरण पोलॅरिमीटर उपग्रहाचे प्राथमिक उद्देश तीव्र क्ष-किरण स्रोतांच्या ध्रुवीकरणाची तपासणी आणि कृष्णविवरांच्या रहस्यमय डागाचा अभ्यास करण्यासाठी ठरलेला आहे. ऑप्शन ई. आणि पॉईंट नंबर दुसरा आहे, ही उपकरणे न्यूट्रॉन तारे आणि कृष्णविवरांसह अवकाशातील क्ष-किरण स्रोतांचा सखोल माहिती मिळवण्यात मदत करणार आहेत.
प्रश्न क्रमांक 4. नुकतेच चर्चेत असलेले In Pranab My Father a Daughter Remembers हे माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या जीवनावरील पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? महत्वाचा स्टार मार्क करून किंवा हा प्रश्न महत्वाचा असणार आहे. त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, शर्मिष्ठा मुखर्जी. त्याचं उत्तर आहे शर्मिष्ठा मुखर्जी. याच्याबद्दल महत्वाचा पॉईंट आहे, या पुस्तकामुळे राजकीय खळबळ उडाली आहे. In Pranab My Father a Daughter Remember या पुस्तकात शर्मिष्ठा यांनी प्रणव मुखर्जी यांचा हवाला देत काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याबद्दल अनेक धक्कादायक दावे सुद्धा केलेले आहेत. त्याच्यामुळे हा मुद्दा चर्चेत आहे. प्रश्न क्रमांक 5. अलीकडेच केंद्रीय मंत्रिमंडळाने माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील सहकार्यासाठी कोणत्या देशासोबत सामंजस्य करार केलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ओमान. ओमानसोबत केंद्रीय मंत्रिमंडळाने माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये करार केलेला आहे. प्रश्न क्रमांक 6. अलीकडेच शास्त्रज्ञांना जगातील सर्वात मोठा साप कोणत्या जंगलामध्ये सापडलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अमेझॉन रेन फॉरेस्टमध्ये. हा सर्वात मोठा अनाकोंडा साप अनाकोंडा या जातीचा आहे. त्याच्यामध्ये दोन महत्वाचे पॉईंट आहेत. फेब्रुवारी 2024 मध्ये शास्त्रज्ञांनी अमेझॉन रेन फॉरेस्टमध्ये जगातील सर्वात मोठा साप नॉर्दर्न ग्रीन अनाकोंडा शोधून काढलेला आहे. पॉईंट नंबर दुसरा, प्रोफेसर फ्रँक ओक, कोण आहे? फ्रँक ओक यांनी शोधून काढलेला नॉर्दर्न ग्रीन हा पूर्वीचा अज्ञात साप 26 फूट आणि वजनाने 200 किलोचा असत आहे. प्रश्न क्रमांक 7. लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट म्हणजे तेजससाठी भविष्यातील शस्त्रे आणि सेन्सर एकत्रित करण्याच्या उद्देशाने भारतीय वायुसेनेने अलीकडे कोणत्या एजन्सीसोबत करार केलेला आहे? त्याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एरोनॉटिक्स डेव्हलपमेंट एजन्सी म्हणजे ADA, aeronautics development agency. याच्याबद्दल महत्वाचे पॉईंट बघू. भविष्यातील शस्त्रे आणि सेन्सर्स एकत्रित करणे हे सहकार्याचे उद्दिष्ट आहे, जे सध्याच्या युद्धाच्या परिस्थितीत आधुनिकीकरणासाठी महत्वाचे आहे. पॉईंट नंबर 2, ADA म्हणजेच एरोनॉटिक्स डेव्हलपमेंट एजन्सीने हलके लढाऊ विमान म्हणजेच तेजस वाढवण्यासाठी भारतीय हवाई दल सोबत सामंजस्य करार सुद्धा केलेला आहे. प्रश्न क्रमांक 8 बघू.
भारताच्या राष्ट्रपतींच्या हस्ते नुकतेच उद्घाटन झालेल्या पर्पल फेस्टचा उद्देश काय आहे? काय आहे पर्पल फेस्ट चा उद्देश काय असणार आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अपंग व्यक्तींना सक्षम करण्यासाठी पर्पल फेस्टचा उद्देश आहे. त्याच्यामध्ये पॉईंट नंबर बघू. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान, कुठे? अमृत उद्यान येथे पर्पल फेस्टचे उद्घाटन केलेलं आहे. पॉईंट नंबर 2 बघा. गोव्यातील इंटरनॅशनल पर्पल फेस्ट 2024च्या यशानंतर दिव्यांग व्यक्तीच्या सक्षमीकरणासाठी विभागाने आयोजित केलेला हा कार्यक्रम अमृत उद्यानात नव्या जोशाने सादर करण्यात येत आलेला आहे. प्रश्न क्रमांक 9, शून्य भेदभाव दिन 2024ची थीम काय आहे? शून्य भेदभाव दिन, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्रत्येकाच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाच्या हक्कांचे रक्षण. याच्यामध्ये पॉईंट बघून घ्या. 1 मार्च हा शून्य भेदभाव दिवस म्हणून ओळखला जातो, जो प्रत्येक व्यक्तीच्या भेदभावमुक्त जीवनाच्या हक्कासाठी समर्पित केलेला आहे. हा दिवस 2014 मध्ये पहिल्यांदा साजरा केला गेला. हे महत्वाचं आहे. प्रश्न क्रमांक 10, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारा संयुक्त नौदल लष्करी सराव समुद्र लक्ष्मण, त्यांचा समुद्र लक्ष्मण कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, भारत आणि मलेशिया दरम्यान समुद्र लक्ष्मण हा युद्ध सराव केलेला आहे. म्हणजे महत्वाचा पॉईंट आहे. तिसऱ्या आवृत्तीत संयुक्त नौदल लष्करी समुद्र लक्ष्मण सरावामध्ये भारतीय नौदल जहाज किलसान आणि रॉयल मलेशियाई जहाज केडी लेकिस याचा समावेश होता. प्रश्न क्रमांक 11, 14व्या आशियाई ओशियन हवामानशास्त्रीय उपग्रह वापरकर्त्याच्या परिषदेचे यजमान कोणता देश आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, आपला भारत देश. त्याच्यामध्ये महत्वाचा पॉईंट आहे, 14वी आशियाई ओशियन हवामानशास्त्रीय उपग्रह वापरकर्त्याची परिषद डिसेंबर 2024 दरम्यान नवी दिल्ली, कुठे झाली आहे? नवी दिल्ली येथे आयोजित केली जाईल, ज्याचे आयोजन भारतीय हवामान खात्याने केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 12, Oxford word of the year 2024 म्हणून कोणता शब्द निवडला गेला आहे? Oxford word of the year 2024, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ब्रेन रॉट. काय आहे? Brain rot. याच्यामध्ये महत्वाचे पॉईंट, हे क्षुल्लक सोशल मीडिया सामग्री वापरल्यामुळे झालेल्या संज्ञानात्मक घटाचे वर्णन करते, जे मानसिक थकवा दूर करण्यासाठी डिजिटल डिटॉक्स सारख्या ट्रेंडमध्ये या शब्दाला लोकप्रियता मिळालेली आहे. पॉईंट नंबर 2 बघा, हे मानवी विचार आणि सवयींवर तंत्रज्ञानाच्या प्रभावाविषयी चिंता दर्शवते.
जे सार्वजनिक मतदानाने फिट डोम आणि न्यूरोस्पीसी यांसारख्या स्पर्धांपेक्षा ब्रेन रॉट निवडलेलं आहे. प्रश्न क्रमांक 13. प्रश्न क्रमांक 13 बघा. सिस्टीम 2024 काय आहे? सिस्टीम 2024 हा कोणत्या संस्थेचा उपक्रम आहे? सिस्टीम, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, नीती आयोगाचा हा उपक्रम आहे. त्याच्यामध्ये महत्वाचे पॉईंट बघा. अटल इनोव्हेशन मिशन म्हणजे नीती आयोग अंतर्गत आणि स्वीडिश दूतावासाच्या विज्ञान आणि नवोपक्रमाच्या कार्यालयाने सिस्टीम 2024 चा समारोप केलेला आहे. त्याच्यामध्ये इन्व्हेंटने भारतातील इयत्ता 6वी ते 12वी मधील विद्यार्थ्यांना बॅटरी तंत्रज्ञान आणि ऊर्जा संचय प्रणालींवर कल्पना सादर करण्यासाठी आमंत्रित केलं गेलं होतं. प्रश्न क्रमांक 14. सी बॉक्स पोर्टल कोणत्या मंत्रालयाने विकसित केलेलं आहे? त्याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, महिला आणि बाल विकास मंत्रालय. त्याच्याबद्दल महत्वाचा पॉईंट लिहून घ्या. सरकारने सी बॉक्स पोर्टल लॉन्च केलं. या कामाच्या ठिकाणी लैंगिक छळाच्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी आणि त्यांचे परीक्षण करण्यासाठी केंद्रीकृत ही प्रणाली आहे. त्याच्यामध्ये महिला आणि बाल विकास मंत्रालयाने विकसित केलेले ते तक्रार नोंदणी आणि देखरेख प्लॅटफॉर्म म्हणून काम करणार आहे. प्रश्न क्रमांक 15. All India Home Price Index म्हणजेच HPI कोणत्या संस्थेद्वारे जारी केला जातो? काय आहे? All India Home Price Index. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI. याच्याबद्दल महत्वाचा पॉईंट घ्या. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाद्वारे अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजेच HPI हा जारी केला जातो. प्रश्न क्रमांक 16 काय आहे? वीर बाल दिन कधी साजरा करण्यात येत असतो? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 26 डिसेंबरला वीर बाल दिन हा साजरा केला. प्रश्न क्रमांक 17. महिला कबड्डी वर्ल्ड कप 2025चे आयोजन भारतात कोणत्या राज्यात करण्यात आलेलं आहे किंवा करण्यात येणार आहे? त्याचे उत्तर आहे आपल्या प्यारा भारत देशामध्ये बिहारमध्ये याचं आयोजन केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 18. 18 डिसेंबर 2024 रोजी, सॉरी, प्रश्न क्रमांक 18 आहे. डिसेंबर 2024 रोजी इस्रो कोणत्या रॉकेटद्वारे स्पेडेक्स मिशन, कोणचा आहे? स्पॅडेक्स मिशन लॉन्च करणार आहे? त्याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक बी, PSLV C60. काय आहे? PSLV C60. प्रश्न क्रमांक 19. भारताच्या पहिल्या बायो बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलेलं आहे?
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे भारताच्या पहिला बायो बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. हे प्रश्न आपला नेहमी आहे ठरणार आहे. महाराष्ट्रामध्ये कारण पहिल्या बायो बिटुमेन. प्रश्न क्रमांक 20, 86वे सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2024 स्पर्धेचे आयोजन कुठे करण्यात आलेलं आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बंगळुरूमध्ये त्याचं आयोजन केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 21, 86वी सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2024 या स्पर्धेचे पुरुष एकेरी विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? त्याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, एम रघु. पुरुष एकेरीमध्ये एम रघु यांनी चॅम्पियनशिपमध्ये आपलं विजेतेपद पटकावलेलं आहे. प्रश्न क्रमांक 22, आरिफ मोहम्मद खान यांची कोणत्या राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बिहार राज्याचे राज्यपाल म्हणून आरिफ मोहम्मद खान यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 23, भारतातील पहिल्या बायो बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर झालेलं आहे? मागच्या प्रश्नामध्ये आपण कोणत्या राज्यामध्ये झालेले हे पाहिले, ते महाराष्ट्र राज्य झालं. पण आता याच्यामध्ये आहे कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर झाले. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, NH 44, म्हणजे राष्ट्रीय महामार्ग 44 मध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक 24, कोणत्या देशाने बाल्ड इगलला राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित केला आहे? कोणता? Bald eagle. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अमेरिका. अमेरिकेने बाल्ड इगल याला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा दिलेला आहे. आणि प्रश्न क्रमांक शेवटचा 25 आहे, खालीलपैकी कोणाच्या हस्ते मध्य प्रदेश राज्यातील केन बेतवा नदीजोड प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात आलेलं आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, PM Narendra Modi यांनी केन बेतवा नदी जोड प्रकल्पाचा भूमिपूजन केलेलं आहे. तर मित्रांनो, हे होते आपले महत्त्वाचे 26 डिसेंबरचे महत्त्वाचे Current Affairs. तर मित्रांनो, होते तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून शेअर सुद्धा करू शकता, जेणेकरून आपल्या मित्रांना सुद्धा या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओची संपूर्ण PDF जर पाहिजे असेल तर आपल्या current mitra या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करून तिथून आपण ही PDF download करू शकता. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.